नमस्कार, मी संजीव कुमावत. मी आज आपल्याला वात दोष याच्याबद्दल काही माहिती देणार आहे थोडक्यात. आणि आपल्याकडे सर्वत्र आढळणारा जो वृक्ष आहे बेल, बेल ह्या झाडाची बरीचशी माहिती आहे आणि बरेचसे उपयुक्त हे बेल आहे. आणि ह्या बेलाचे पान, फळ आणि फूल व पान फळ हे सुद्धा आपल्याला खूप उपयुक्त आहे. तर त्यातला एक भाग मी तुम्हाला आज मी सांगतो आहे की त्यातला वात, हा जो वात जो आहे आपल्या आजकाल बघा प्रत्येकाच्या घराघरांना वात म्हणजे दोन घरं सोडून चार घर सोडून हा वात जो आहे ना भरपूर लोकांच्या घरात आहे. काही लोक वाताने इतकी दूषित झालेली आहे की त्यांची हाताची बोटं किंवा पायाची बोटं सगळे असे ना किंवा आपल्या मनगटा ही संपूर्ण परिपूर्णपणे ना एकदम आखडण होती, जखडण होती. त्यांना काही काम करता नाही येत, त्यांना उठता नाही येत, बसता नाही येत. काही लोकांचे तर पाय पूर्ण फिरून गेलेले, हातसुद्धा पूर्ण बोटं म्हणजे एकदम वाकडे तिकडे झालेले, तर त्यांची ही परिस्थिती झालेली. तर आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक वात त्यातून मुक्त कसं होता येईल, मुक्त होण्यासाठी मी तुम्हाला आज मी माझ्याकडून एक एक छानपैकी असा एकदम व्यवस्थित नुस्खा दाखवत आहे. वापरा आणि ते वापरल्यानंतर किती फरक पडतो आणि किती तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो मला व्हॉट्सअपहून कळवा. तर याच्यामध्ये बेल, बेलाचं फळ जे असतं आपण शंकराला तर वाहतोच आणि शिव हे शिवाला सर्वाधिक प्रिय म्हणजे बेल आहे. आणि ह्या बेलापासून जे आपल्याला मी जे उपाय सांगतोय तो तेवढा करा आणि त्याचा बेनिफिट बघा किती होतोय. बेलाचं फळ घ्या, बेलाच्या फळातनं अगर पिकलेलं बेल आहे त्याचं चूर्ण काढून घ्या किंवा बाल बाळ जे बे छोटं जे बेल फळ असतं त्याचं ते बेल फळ घेऊन सनी त्याच्या आतला जो मधला गर काढून त्याच्यात थोडासा गूळ मिक्स करून तो जर कधी आपण ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा आहे, गूळ कुठलाही केमिकल घ्यायचा नाही आहे, ऑर्गॅनिक गूळ घेऊन जर कधी आपण त्या बाळ बेल फळाच्या गरामध्ये जर कधी आपण गूळ मिक्स करून जर कधी त्याचं रोज सकाळी खाली पोट आणि रात्री झोपण्याच्या अगोदर जर कधी दोन वेळेस जर कधी घेतलं तर थोड्याच दिवसात आपल्या शरीरातला वात दोष हा नष्ट होतो आणि आपल्या शरीराला शीतलता आणि खूप त्याचे बेनिफिट होते. तरी हा व्हिडिओ आपल्याला सर्वांना आवडला असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. सर्वांना याचा बेनिफिट झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे. सबस्क्राईब करून लोकांनी याला पुढं सर्वांपर्यंत पाठवा, ही एकच विनंती तुमच्यापर्यंत राहील. अजून अनेक काही तुम्हाला जर कधी याच्यात माहिती पाहिजे, भेटत असेल, भेटतच जाणार आहे आणि भेटणार आहे, तर आपल्याला याच्यापुढे देखील मी तुम्हाला बेलाचे अनेक प्रकाराचे उपाय मधुमेहापासून सर्वांपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी सर्वांनी मेहरबानी करून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. नमस्कार.